काऊन दिशा, काय झालं हाय? त्या मला इकडे बोलावलं.
मला तर या संग लग्न नाही करायचं आहे. मला वाटलं होतं तू आता तरी पोलीस भरतीचा पेपर काढशील. मी तुला माझ्या बॉयफ्रेंड बनवला होता, पण तू तर मागच्या 10 वर्षापासून पेपरच देऊन राहिला आहे. पण तू तर 32 वर्षाचा बुड्ढा झालाय, बुड्ढा. 32 वर्षाचा बेरोजगार बुडा झालाय तू, बेरोजगार बुडा. मला वाटलं तू हवालदार नाही तर कोणता बाबू बनशील. आता हे नवीन पोलीस भरती निघाली आहे ना, पण तू हे पोलीस भरती तरी देशील. पण त्या पोलीस भरती द्यायचं वय बी चाललं गेलं. सांगन माया माय बापाले तया होणारा जवळ की 32 वर्षाचा रिकाम टेकडा बुडा आहे, जो आताही माया माय बापाच्या भरवशावर खाते, तो आता मले काय पोसन. माया माय बापानं मायासाठी MECB मधला बाबू पाहिला आहे. 25,000 रुपये पगार आहे त्याचा. तू चालला जाय माझ्या जीवनातून, मी तुझ्यासोबत राहीन तर मी बिना लग्नाचीच राहीन.
बस दिशा बस, बरोबर आहे तुया, बरोबर म्हटलं आहे त्या. मया आता वय झालं हाय, आता मी हँडसम नाही दिसून राहिलो हाय, हाय ना दिशा? 32 वर्षाचा बेरोजगार हाय मी आता. तिचे क्लासेस करता करता वय कसं निघून गेलं हे मलाच माहित नाही पडलं. करून टाक तू दिशा त्या MSCB वाल्या बरोबर लग्न. मयासारख्या बेरोजगाराबरोबर लग्न करशील तर तुले काय खायला भेटन? करून टाक दिशा तू लग्न, मी काय दुसरी पटवून टाकन. तू लग्न करून टाक दिशा. विजया, मी चाललो आहे ऑटोवर.
थांबा, कुठं चालले? तुमची जुनी लवर आली आहे, तिला तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे म्हणते.
मया नवरा 200 रुपये घूस खाताना ऑफिसमध्ये पकडला. सरकारनं त्याला डिसमिस केलं. नोकरीवरून 6 महिने झाले घरीच आहे.
तुमच्या जवळ एवढे ॲटो आहे तर त्या एखाद्या ॲटोवर ड्रायव्हर ठेवा ना. मी तुमच्या समोर हात जोडतो.
ठीक आहे, मग तू जुनी लवर म्हणून ठेवतो मी. मला एखाद्या ॲटोवर पाठवून देतेले, टेन्शन नको घेऊ आता. 200 रुपये रोज आणि 20 रुपये नाश्त्याला देत जाईन. विजया, मी चाललो आता, इले चहा नाश्त्याला देतो.
पलंगावर. दिवस होतं तुमच्या दोघांचं प्रेम, काही कमी जास्त नाही झालं ना तुमच्या दोघात? तुला वाटत असन ना, ह्या 37 वर्षाच्या बेरोजगारानं वर्षात एवढे मोठे ऑटो कसे घेतले? कुठून कमावला असन एवढा पैसा? काहीच नाही केलं ह्या माणसानं, सर्व मयाच बापानं दिलेला पैसा होय. मया बापानं घेऊन दिला ऑटो. ह्या माणसानं जीवनात हार नाही मानली बाई. तू सोडून गेली तर मले पटवलं बाई. असं आहे माया कुलदीप.